श्री स्वामी समर्थ. मार्केटमध्ये खूप प्रमाणामध्ये लाल गाजर आलेले आहेत. त्या लाल गाजर बोलले की आपण नेहमी हलवाच का बरं बनवतो? आज आपण मार्केटमध्ये मिळणारा महागडा पदार्थ हलवाई स्टाईलमधून घरच्या घरी कमी खर्चामध्ये आणि एकदम झटपट असा बनवणार आहोत. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर मग तुम्ही बघितलेलं असाल की आज आपण मस्त अशी एकदम जिभेवर ठेवताच विरघळणारी गाजराची बर्फी किंवा मग गाजराचा पाक बनवलेला आहे. मार्केटमध्ये गाजर आले की आपण नेहमी गाजराचा हलवा बनवतो आणि गाजराचा हलवा खाऊन खाऊन कंटाळतो. तर मग त्याला उत्तम असा उपाय म्हणजे ही गाजराची बर्फी एकदम भारी लागते, तेवढीच टेस्टीसुद्धा लागते आणि गाजर हलव्यापेक्षा एकदम बनवायलासुद्धा सोपी आहे. चला वेळ वाया न घालवता आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे घेतलेला आहेत अर्धा किलो गाजर, लाल जे गाजर असतात तेच घेतलेले आहेत. त्याच्यावरची सालं आहेत ती मी काढून घेतलेली आहेत. स्वच्छ अशी एका पाण्यातून धुवायची आहेत आपल्याला आणि पूर्णपणे कोरडं करून घ्यायचं आहे. आता त्याला आपल्याला रँडमली कट करून घ्यायचं आहे, म्हणजे जसं आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्याच प्रकारे. आता याच प्रकारे मी जे बाकीचे गाजर आहेत ते सुद्धा इथे कट करून घेतलेला आहे. आणि हा जो गाजर आहे तो आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून प्लस मोडवरती फिरवून घ्यायचा आहे. आता जर तुमच्याकडे बारीक खिसणी असेल त्याच्यावरती खिसलं तरीसुद्धा जमू शकते, पण थोडीशी आपली मेहनत लागते त्याला, त्याच कारणाने आपण अशा पद्धतीने फिरवून घेणार आहोत मिक्सरमधून. किंवा मग तुमच्याकडे जर चॉपर असेल तर चॉपरने सुद्धा त्यामध्ये टाकून तुम्ही चॉप करून घेतलं तरीसुद्धा जमू शकते. आता तुम्ही बघू शकता इथं आपल्याला याची पेस्ट बनवायची नाही आहे, तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याचे छोटे छोटे तुकडे राहिले पाहिजेत असंच आपल्याला इथे फिरवून घ्यायचं आहे. चला आता आपण Gajar pak बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे कढई गरम करत ठेवलेली, त्यामध्ये आपल्याला 2 चमचे एवढं फक्त तूप टाकायचं आहे. इथे आपण जास्त तुपाचा सुद्धा वापर करणार नाही आहोत किंवा मग दूध सुद्धा जास्त टाकणार नाही आहोत. नाही मावा वापरायचा आहे आपल्याला, नाही खिसायचा हा गाजर. एकदम झटपट आणि गाजरचा जसा हलवा बनवतो त्यापेक्षा कमी मेहनतीमध्ये ही Gajar pak बनवून तयार होतं. चला तूप थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जो गाजर मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे तो टाकायचा आहे. त्याला तुपामध्ये चांगलं असं आपल्याला परतून घ्यायचं. आता परतताना तुमच्या एक लक्षात येईल की गाजराचा जसा लाल कलर होता त्यापेक्षा हा थोडासा कलर आहे तो चेंज झालेला आहे आणि थोडासा हा मोकळा मोकळा सुद्धा झालेला आहे.
आता असं केल्याने काय होतं, गाजराचा कलर आहे तो सुद्धा तसाचे तसा रेड कलर राहतो आणि चवसुद्धा एकदम भारी लागते. आता यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा कप एवढी साखर. आता इथे मी अर्धा कप वापरलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गोड आहे ते कमी जास्त करू शकताय किंवा मग साखरेच्या ऐवजी यामध्ये गूळ टाकला तर उत्तमच. आपल्याला यामध्ये साखर टाकायची आहे, म्हणजे अशा पद्धतीने आपण साखर मिक्स केली की साखर आहे त्याचं कॅरमल होईल आणि यातील कलर आहे तो तसाचे तसा रेड कलर टिकून राहील, म्हणजे यामध्ये आपल्याला फूड कलर वापरण्याची गरज पडणार नाही. चला इथे साखर मिक्स करून घेतलेली आहे आणि आपण याला झाकण ठेवून 2-3 मिनिटांसाठी लो फ्लेमवरती शिजत ठेवायचं आहे. ते शिजते तोपर्यंत आपण आणखी एक तयारी करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे आपल्याला ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. इथे मी थोडेसे काजू आणि थोडे बदाम घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट आहे ते कोणतेही घेऊ शकताय, जसं की बदाम, काजू, अक्रोड, आणि त्याचं जे प्रमाण आहे ते सुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकताय. यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 1 कप एवढं सुकं खोबरं. आता इथे मी जे रेग्युलर सुकं खोबरं वापरतो तेच वापरलेलं आहे. जर तुमच्याकडे नसेल किंवा मग डेसिकेट कोकोनट असेल ते वापरलं तरीसुद्धा जमू शकते. त्याला आपल्याला फाईन अशी पूड करून घ्यायची आहे मिक्सरमधून फिरवून आणि ती मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता त्यामध्येच मी इथे अर्धा कप एवढी मिल्क पावडर वापरलेली आहे आणि त्या सर्व मिश्रण आहे ते आपल्याला चांगलं असं एकजीव करून साईडला ठेवायचं आहे. आता जो आपण Gajar pak शिजण्यासाठी ठेवलेला साखर कॅरमलाइज होण्यासाठी ती सुद्धा मस्त अशी इथं कॅरमलाइज झालेली आहे आणि तुम्ही बघू शकताय इथं जो गाजराचा कलर आहे तो किती एकदम रेड कलर दिसत आहे, एकदम भारी असा त्याला कलर आलेला आहे. यामध्ये आपल्याला 1 कप एवढं दूध टाकायचं आहे. इथे मी नॉर्मल टेम्परेचरवरचं जे दूध असतं तेच वापरलेलं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला थोड्या वेळासाठी लो फ्लेमवरती याला शिजत ठेवायचं आहे. तर मग बघू शकताय साधारण 3-4 मिनिटांनंतर लो फ्लेमवरती हे मी शिजवून घेतलेलं आहे आणि यातील दूध आहे ते थोडंफार प्रमाणामध्ये आटलेलं आहे आणि हा गाजर आहे तो सुद्धा व्यवस्थित असा शिजलेला आहे. आता आपल्याला मिक्स करायचा आहे आणि त्यानंतर आपण जे पूड करून घेतलेले आहे काजू, बदाम, खोबरं आणि त्यामध्ये जे आपण मिल्क पावडर मिक्स करून ठेवलेली आहे ती त्यामध्ये पूड टाकायची आहे आणि चांगला असं त्याला एकजीव करायचा आहे. आता हे मिश्रण टाकल्याच्या नंतर आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं नाहीये, तर लो फ्लेमवरती याला आटवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे हा Gajar pak आहे तो अजिबातही लागणार नाही. चला 4 मिनिटं झालेली आहेत आणि याला मी लो फ्लेमवरती पूर्णपणे आटवून घेतलेला आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय खूप प्रमाणामध्ये हे घट्टसर झालेलं आहे, तरीसुद्धा हा Gajar pak आहे ते सेट करण्यासाठी मिश्रण तयार झालेला नाहीये, अजून आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे. त्याच कारणाने मी अजून 2-3 मिनिटांसाठी लो फ्लेमवरती शिजवून घेतलेला आहे आणि त्या प्रमाणामध्ये हे जे गाजर हलव्याचं मिश्रण आहे ते अजून थोडं घट्टसर झालेलं आहे. आता हे घट्टसर झालेले मिश्रण आहे त्यामध्ये आपल्याला 1 चमचा एवढं तूप टाकायचं आहे. तूप टाकणं पूर्णपणे ऑप्शनल. असं तूप टाकल्याने जसा मार्केटमध्ये Gajar pak मिळतो त्याला जशी शाईन असते तशीच या गाजर पाकाला सुद्धा शाईन येईल. आता अशा पद्धतीने मिश्रण झालं की आपल्याला हाय फ्लेम करायची आहे आणि हे मिश्रण आहे ते पूर्णपणे आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला हे मिश्रण आहे ते कंटिन्यू हाय फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. तर मग बघा इथे मी पुन्हा 2-3 मिनटं हाय फ्लेमवरती कंटिन्यू परतून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता या मिश्रणाचा पूर्ण असा गोळा तयार होते. आता हे जे मिश्रण आहे ते वडी थापण्यासाठी किंवा मग पाक थापण्यासाठी तयार झालेलं आहे. पण हे तयार झालेलं आहे की नाही हे कसं समजायचं, तर एक तर कढईचं हे मिश्रण आहे ते सुटतं किंवा मग त्याचा गोळा तयार होतो किंवा मग व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्यामध्ये तुम्ही जो चमचा किंवा मग पळी घेतलेली आहे ती समजा त्यामध्ये ठेवली तर तशी त्याच्याशी ती उभी राहते. म्हणजे याचा अर्थ हा पाक सेट करण्यासाठी हे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण याची वडी थापून घेऊया. तर ज्यामध्ये आपण वडी थापणार आहोत त्याला आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे वडी सेट झाल्याच्या नंतर इझिली ती निघेल. आता अशा पद्धतीने मी प्लेटला तूप लावलेलं आहे आणि आपल्याला लगेच त्यामध्ये जो Gajar pak बनवून घेतलेला आहे तो टाकायचा आहे आणि ही जी प्रोसेस आहे ती आपल्याला थोडीशी झटपट करायची आहे, म्हणजे एकदम मस्त अशी ही वडी थापता येईल आणि गाजर पाकसुद्धा व्यवस्थित असा सेट होईल. तर मग बघू शकता हे मिश्रण आहे ते मी प्लेटवरती काढून घेतलेलं आहे आणि एखादा चमचा किंवा वाटीच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण आहे ते आपल्याला थापून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जाड किंवा मग पातळ वडी इथे थापू शकताय. तर मी ते वडी आहे ती सेट करून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्याला लगेच कट करायची नाहीये, तर याला आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे साधारण 1-1.5 तासासाठी. तर मग चला 1-1.5 तासानंतर बघूया ही वडी कशी झालेली आहे ती. 1.5 तासानंतर ही वडी आहे ते एकदम मस्त अशी सेट झालेली आहे. आता यावरती जर तुम्ही हात लावलात तर अजिबात ही वडी आहे ती हाताला चिटकणार नाही किंवा मग अजिबात ती चिटक लागणार नाही जे मिश्रण आहे ते. चला आता आपण ही बर्फी आहे ती कट करून घेऊया. तर त्यासाठी एक धारदार सुरी घ्यायची आहे किंवा मग पिझ्झा कटर घेतलं तरीसुद्धा जमू शकते. आता तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये किंवा मग शेपमध्ये तुम्ही ही कट करून घेऊ शकताय. वडी कट करताना अजिबात ही सुरीला चिटकलेली नाहीये किंवा मग कट करताना कोणताही प्रॉब्लेम आलेला नाहीये, म्हणजे हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं सेट झालेलं आहे किंवा मग आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे ते योग्य प्रमाणामध्ये तयार झालेलं आहे.
आता ही जो पाक आहे तो मार्केटसारखा एकदम मस्त असा दिसण्यासाठी मी यावरती सिल्वर वर्क लावलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकताय किंवा मग सिल्वर वर्कसुद्धा लावू शकताय. थोडेसे मी इथं पिस्ताची पावडर टाकलेली आहे आणि हा Gajar pak किंवा मग जी बर्फी आहे ती खाण्यासाठी तयार झालेली आहे. एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये, अचूक प्रमाणामध्ये ही गाजराची बर्फी आहे ती तयार झालेली आहे आणि एकदम भारी अशी दिसते, तेवढीच ही टेस्टीसुद्धा लागते. हे की नाही गाजर हलव्यापेक्षा झटपट रेसिपी, नाही आपल्याला मावा वापरायचा नाही दुधाचं प्रमाण जास्त वापरायचं, एकदम झटपट असं फक्त खोबरं टाकून एकदम भारी अशी मार्केटसारखी महागडा पदार्थ घरच्या घरी आणि आपल्या घरच्या साहित्यांमध्ये कमी खर्चामध्ये तयार होतो. चला आता ही जी पाक आहे तो मी तुम्हाला काढून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की ही जी बर्फी आहे ती अजिबात चिकट न होता एकदम मस्त अशी मार्केटसारखी तयार झालेली आहे. तर मग तुम्ही बघू शकता की ती भारी अशी ही बर्फी एकदम मार्केटमध्ये मिळतं किंवा मग जशी हलवाई बनवतात त्याच पद्धतीने ते तयार झालेले आहे. तुम्हाला एक मी आता बर्फी तोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की आतूनसुद्धा ही बर्फी आहे ती एकदम जिभेवर ठेवताच विरघळणारी परफेक्ट प्रमाणामध्ये तयार झालेली आहे. तर मग बघू शकताय की ती भारी अशी बर्फी आहे ती आतूनसुद्धा तयार झालेली आहे आणि अजिबात ही हाताला चिटकत नाहीये किंवा मग कडक झालेली नाहीये, एकदम मस्त अशी मऊसूत बर्फी तयार झालेली आहे. आता यापेक्षा जर तुम्हाला ही बर्फी आहे ती खुटखुटीत बनवायची असेल किंवा मग थोडीशी अजून ड्राय पाहिजे असेल तर जे आपण मिश्रण परतून घेतलेलं ते अजून थोडा वेळासाठी हाय फ्लेमवरती परतून घ्या आणि नंतर मग ही बर्फी आहे ती थापून घ्या. तुम्हाला जशी खुटखुटीत बर्फी पाहिजे तशी ती तयार होईल. आता यामध्ये मी छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत, तर त्या टिप्स जर तुम्ही सगळ्या फॉलो केल्या तर अशीच्या अशीच मस्त अशी मार्केटमध्ये मिळतं तशी ही गाजराची बर्फी किंवा मग गाजराचा पाक घरच्या घरी आणि स्वस्त कमी खर्चामध्ये तयार होईल. मस्त आहे रेसिपी, झटपटसुद्धा होणारी आहे. चला तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तर चॅनलला एकदा नक्की भेट द्या. जर तुम्हाला रेसिपी आवडल्या तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांना शेअर करा. चला अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला आणखी एक अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.